आणि हे छोटे झाडं, तायडे साहेब, मी तुम्हाला शंभर टक्के शाश्वती देतो, गॅरंटी देतो की हे छोटेसे जे आज रोपटे आहेत, साठ झाडं तुम्ही शाळेला दिलेली भेट, ती एक दिवस काही वर्षांनी उंच गगनाला भेटतील याची मी तुम्हाला शाश्वती देतो. मला स्वामी समर्थ शाळेतील विद्यार्थ्यांवरती शंभर टक्के विश्वास आहे की ते ज्याप्रमाणे स्वतःची काळजी घेतात त्याप्रमाणे या छोट्या रोपट्यांची देखील ते काळजी घेतील. आणि दरवर्षी चोवीस तारखेला, चोवीस जूनला तुम्ही या झाडांचा सुद्धा वाढदिवस साजरा करायचा आहे. आपण मागच्या वर्षी पंधरा ऑगस्टला आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना वृक्ष भेट दिली होती. मी त्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल की पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रोजी त्या तुमच्या मित्रासोबत एक छानसा सेल्फी घेऊन तुमच्या वर्ग शिक्षकांना पाठवा. आपण पंधरा ऑगस्टला देखील त्या वृक्षांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. ज्याप्रमाणे आपण आपला साजरा करतो तो वृक्षांचा पण वाढदिवस साजरा करायला पाहिजे. आणि शाळेमधली जी मैत्री असते ना, ती मैत्री खूप निस्वार्थ असते, शाळेतलीच मैत्री. त्याप्रमाणे एक छोट्याशा चार ओळी आहेत. मित्र काय असतो आणि आपल्यालाच आता हा नवीन मित्र जे आहे, आपल्याला हे वृक्ष आपले नवीन मित्र असणार आहेत. क्या होते हैं दोस्त, कैसे होते हैं दोस्त, क्यों होते हैं दोस्त? मुझे बचपन में ही इन सारे सवालों का जवाब मिल गया था. कुछ दोस्तों के रूप में मुझे जिंदगी से पुरस्कार मिल गया था. हम दोस्तों ने अपने सिर पर पूरा स्कूल उठाया था. हम दोस्तों ने अपने सिर पर पूरा स्कूल उठाया था. अकल के काम न आने पर नकल करना दोस्तों ने ही सिखाया था. देखकर ये दोस्ती हमारी, सारे लोग हमसे जलते थे. दोस्त की अगर साथ होने में पनिशमेंट में भी मजा आता था. हरदम अपनी शैतानी की पिक्चर का मुझे नायक बनाया था. हरदम अपनी शैतानी की पिक्चर का मुझे नायक बनाया था. मैं बचपन को याद करके हंस सकूं, मैं बचपन को याद करके हंस सकूं, मेरे बचपन को उस लायक मेरे दोस्तों ने बनाया था. मेरे बचपन को उस लायक मेरे दोस्तों ने बनाया था. तर ज्याप्रमाणे शाळेतल्या तुमच्या मित्रांच्या आठवणी असणार आहेत, तसंच शाळेतल्या ह्या नवीन मित्रांच्या सुद्धा तुमच्या आठवणी तुमच्यासोबत कायम असणार आहे. मी सर्व शिक्षकांना विनंती करतो की जे विद्यार्थी शेतवस्तीवर राहतात, शेतात राहतात, त्यांच्याकडे घरासमोर शेतावरती जागा आहे, अशा विद्यार्थ्यांना हे वृक्ष आज द्यावे आणि ते आजच त्यांचं लागवड व्हावी अशी मी सर्व शिक्षकांना विनंती करतो. शाळेचा वेळ होते, मी जास्त वेळ घेणार नाही. सर्वांची रजा घेतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.